मैत्रिणींनो, अशी छान अशी आता आपण ही सोयाबीन अशी तोडून घेतली, दोन दोन तुकडे केलेले आहेत तिचे, हे बघा. आणि आता चला, हा हिची भाजी कशी बनवायची तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता एकदम छान अशी मस्त सोयाबीनची भाजी आपण बनवत आहोत, झणझणीत आणि चमचमीत अशी छान. तर आता सर्वात प्रथम आता हे बघा, आपण तव्यावर छान असं तेल टाकलेलं आहे, त्याच्यावर आपण ह्या कढीपत्ता टाकणार आहोत. त्याच्यावर हा कांदा, मस्त असं छान असा कांदा टाकणार आहोत आणि टमाटे. तर तोंडाला चव वाढणारे झणझणीत आणि चमचमीत लसणाच्या चटणीमध्ये आपण सोयाबीनची भाजी बनवणार आहोत. तर मॅडम मैत्रिणी, कशी बनवता मी ती तुम्हाला दाखवत आहे. मग त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि Nandini's Recipe पूर्ण पाहजा आणि लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुढची रेसिपी लवकरच घेऊन येते. तर मैत्रिणींनो, कांदा असं चांगला आता लाल जरत होऊन द्यायचा, टमाटा आणि कांदा. हे बघा मैत्रिणी, आता चांगला झणझणीत आणि चणचणीत कांदा फ्राय होऊ राहिला. तर आता आपण काय टाकणार आहोत त्याच्यात? आता हे जे आपण लाल चटणी आहे ना, ही लाल चटणी त्याच्यात टाकणार आहोत. थांबा. पूर्ण लसणाची चटणी टाकणार आहोत आणि छान अशी हलवून घेणार, कारण लसणाच्या चटणीमध्ये चव बी येते आणि टेस्टला खूप छान असते. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं छान असं. तर चटणी चांगली अशी परतवायची. चटणीमुळे इतकी टेस्टिंग लागते भाजी आणि चवदार लागते तोंडाला. आणि थोडीशी नॉर्मली ना मैत्रिणींनो हळद टाकायची त्याच्यात थोडीशी. बघा, हळद टाकले आपण. थोडंसं मीठ बी टाकायचं चवीला आणि परत चांगलं एकदा हलवून घ्यायचं ते चांगलं. आता हे छान असं हलवून घेतलेलं आहे. तर आता चला, हे चांगलं परतलेले आहे आपली लसणाची मिरची, कांदा आणि टमाटे. आता ही सोयाबीन आपण त्याच्यावर सोडणार आहोत. छान अशी टेस्ट चवाला चवदार अशी खाण्यासाठी एकदम मस्त सोयाबीनची भाजी चमचमीत आणि झणझणीत या पद्धतीने मी दाखवल्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता छान अशी हलवून घ्यायची सर्व.
असं चांगलं हलवायचं, त्याला पूर्ण मसाला लागला पाहिजे. तर सोयाबीनची फ्राय आहे तव्यावरची. तर अशी सोयाबीनची फ्राय तुम्ही खाऊन बघा, करून बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता बघा, अशी टेस्ट लागते आणि हे पूर्ण पाणी त्याच्यातलं तव्यावर बनवल्यामुळे पूर्ण पाणी त्याचं शोषून जातं आणि एकदम खायला टेस्ट लागते, आरोग्याला बी चांगली असते. मुलांना कसं खिचडी बी टाकतो, अशी भाजी झटपट करून डब्यावर बी नेता येते, मुलांना बी देता येते आणि आरोग्याविषयी बी चांगली असते. तर आज आपण सोयाबीनची भाजी कशी बनवत आहे मैत्रिणींनो, मी ती भाजी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता 5-10 मिनटं आता याच्यावर आपण काय टाकणार आहोत, कोथिंबीर टाकणार आहोत. वरून काय टाकायची अशी कोथिंबीर. तर मैत्रिणींनो, चिकनच्या भाजीला काय म्हणतात, चिकन नाही असं लागायचं इतकं मटणाच्या भाजीपेक्षा आणि चिकनच्या भाजी चिकनपेक्षा इतकी छान अशी सोयाबीनची भाजी लागते. परत एकदा आता तिला आपण असं हलवणार आहोत. का हलवणार, कारण पूर्ण कोथिंबीर त्याच्यात अशी छान अशी शिजली का मग एकदम टेस्ट लागते. मग अशी वरतून कोथिंबीर सोडायची, त्याला टाकायची त्याच्यावर आणि चांगली अशी हलवून घ्यायची आणि 5-10 मिनटं तिला आपण झाकून ठेवायचं नरम होऊपर्यंत. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, आज मी तुम्हाला कशी सोयाबीनची भाजी बनवतात ते तुम्हाला दाखवले आहे. तर एकदम चवदार आणि चविष्ट लागणारी लसणाची चटणी टाकून सोयाबीनची भाजी म्हणजे फ्राय तव्यावरची. तर हे बघा किती छान असे होईल. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत 5-10 मिनटं झाकण, कारण झाकण ठेवल्यामुळे मग ती एकदम नरम होऊन जाईल. मैत्रिणींनो, आता आपण काढून बघूया. हे पहा, झणझणीत आणि चमचमीत असे मस्त छान अशी भाजी झालेली आहे तव्यावरची फ्राय आपली सोयाबीनची लसणाची मिरची टाकून. तर ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधे आणि सोपी. तर ही आपली सोयाबीनची फ्राय तयार झालेली आहे. चिकनला मागे सरवणारी, मटणाला मागे सरवणारी सोयाबीनची भाजी तव्यावरची फ्राय. असं वाटतं मैत्रिणी किती खावा, त्याच्यातून वाफा चालल्या तर इतकी छान लागते. एक वेळेस तुम्ही चिकन नाही म्हणणार, पण ही भाजी तुम्ही करून बघता ना खाता. तर मैत्रिणी, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. ह्या पद्धतीने बनवा, खा आणि इतरांना बी करून घाला. तर चला, आपली आता सोयाबीनची भाजी झालेली आहे.
ही बघा मैत्रिणी, आपली सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. झणझणीत आणि चमचमीत, तोंडाला पाणी सुटणारे आणि तोंडाला चव वाढवणारे आपण ही आज भाजी बनवली आहे. कशी बनवली आहे तवा फ्राय ही सोयाबीनची तुम्हाला मी दाखवली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुढची रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. तर मैत्रिणी चला बाय. नमस्कार मैत्रिणो, जय भीम मैत्रिणो. तो मैत्रिणो, आता चला आपण अशी छान अशी सोयाबीनची भाजी करणार आहोत. तर सोयाबीन तुम्हाला मगाशी मी दाखवली कशी सोयाबीन आहे. आता ही सोयाबीन आपण पाण्यात भिजत घातलेली होती. तर आता बघा, सर्वात प्रथम ही सोयाबीन अशी पाण्यातून काढायची, अशी चांगली पिळून घ्यायची, अशी पूर्ण अशी घ्यायची आणि अशी चांगलं पाणी त्याच्यातलं काढायचं. म्हणजे स्वच्छ धुवून आणि गरम पाण्यात भिजावली बरं का आपण. तर आज याची भाजी कशी बनवता मी तुम्हाला दाखवते. भाजी म्हणजे फ्रायसारखी अशी सुकी, कधी काळ भाजीला नसलं तर आवडीने माणूस तिला खातं. तर आज सोयाबीनची भाजी तुम्हाला अशी, हे बघा, अशी छान अशी पिळून घ्या. आता हे सर्व आपण हे पिळून घेतलेलं आहे. हे बघा, त्याच्यात बघा कसं पाणी निघतं तिचं. तरी दोन पाण्याने धुतली मैत्रिणो. हे बघा, हे पाणी तिचं काढलं आपण. हे बघा, अशी सोयाबीन मस्तपैकी आता छान अशी पिळून हवा, अशी सुकी सुकी, तरी त्याच्यात पाणी असतंच, पण असतंच थोडं का होईना पाणी असतं. तर आता छान अशी सुकलेले आहे. सुकी केली आपण पिळून, सर्व पाणी त्याच्यातलं काढलेलं आहे. तर आता याची भाजी कशी बनवता हे दाखवते. तर आता याच्यासाठी काय काय लागतं आहे सोयाबीनसाठी मी ते सांगते तुम्हाला. तर हे बघा मैत्रिणो, हे बघा मैत्रिणो, सोयाबीनच्या भाजीसाठी हा आपण टमाटा घेतलेला आहे चिरून आणि हा कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरलेली, हा कढीपत्ता फोडणीसाठी घेतलेला आहे. आता ह्या लाल तिखट मिरच्या घेतलेल्या आहे, लसणाची चटणी टाकून आपण सोयाबीनची फ्राय भाजी बनवणार आहे, म्हणजे भाजी बनवणार आहे. तर हे पहा, आपण त्याच्यासाठी ह्या 5-7 हे आपण लाल मिरच्या घेतल्या आणि थोडे अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे. तर आता याच्यावर आपण मीठ घेणार आहोत आणि ही पेस्ट आपण दळून घेणार आहोत. लसूण, लाल मिरच्या आणि अद्रक हे एवढं दळून घेणार. याच्यात जिरे नाही, मिरे नाही, काही दुसरं वगैरे नाही. खाली लसणाच्या चटणीमध्ये आपण सोयाबीनची भाजी आज बनवणार आहे.
तर चला आता प्रथम आपण हे दळून घेणार आहोत. तर मैत्रिणी, प्रथम आपण दळून घेणार तर त्याच्यामध्ये मीठ लागणार, चवीनुसार मीठ टाकणार. मीठ टाकून अशी लसणाची चटणी, लसूण आणि अद्रक आणि थोड्या लाल मिरच्या ह्या दळून घेणार आहे. तर ही बघा आपली लसणाची अशी झणझणीत आणि चणचणीत तोंडाला चव वाढणारी लसणाची मिरची आपण दळून घेतलेली आहे. कोणी पाट्यावर बी वाटून घेतात, तर आपण हिला असं दळून घेतलेलं आहे. तर आता या चटणीमध्ये आपण बनवणार आहे. तर आता त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले तुम्हाला सर्व दाखवलं. ही लसणाची मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि फोडणीसाठी आपण घेतलेला आहे कढीपत्ता. हे सर्व तुम्हाला मी दाखवलं आहे. आता कसं बनवायचं आपण ती फ्राय कशी करायची सोयाबीनची ते दाखवते. तर आता हे बघा, तो लसणाची मिरची बी आपली दळून झालेली आहे. आता ही सोयाबीन जी आपण पिळून काढलेली आहे तर अशीचे दोन दोन तुकडे बनवायचे. हे बघा मैत्रिणी, कसे असे सर्व सोयाबीनला असं हाताने फोडायचं आणि असे हिचे हे बघा असे असे तुकडे बनवायचे. एका याच्या दोन खापा म्हणजे असे चार खापा, तर अशा खापा करायच्या सर्व सोयाबीनच्या. कारण मग याच्यामध्ये ना सर्व आहे, मिरची बी लागल्या जाते, चटणी बी, लसणाची चटणी बी लागल्या जाते आणि टेस्ट बी लागते. जर पूर्ण आपण अशीच टाकली ना तर त्याच्यात काय होतं, याच्यावरती वरती अशी गोळ्यांना चटणी लागते आणि खायला एवढी बरोबर लागत नाही. फोडल्यामुळे कशी मधी बी आणि इथे बी आणि खायला एकदम छान अंड्याच्या चटणीसारखी लागते आणि छान जसं चिकनचीच भाजी असं ते लागतं, सुकं चिकनसारखी लागते. तर बघा मी आता हे सर्व असे फोडून घेणार आहे आणि कशी बनवते तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हे बघा, हे असे दोन दोन तुकडे बघा, असे सर्व आता हे तुकडे मी फोडून घेते. चला आता तुम्हाला ती भाजी दाखवत आहे. नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो चला आज कसली भाजी बनवत आहे मी तुम्हाला दाखवत आहे. तर मैत्रिणींनो ह्या बघा सोयाबीन, हे सोयाबीनच्या वड्या. तर आज आपण सोयाबीनच्या वड्याची भाजी कशी बनवत आहे फ्राय ती तुम्हाला दाखवणार आहे. तर या सोयाबीनच्या वड्या प्रथम आपण भिजत घालणार आहोत. तर ह्या गरम पाण्यात अशा भिजत घालणार आहोत. तर आता बघा आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, हे गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये बघा हे अशा भिजत घालणार आहोत. आता ह्या वड्या मस्त असं छान अशा भिजणार आहे. भिजल्यानंतर ह्या वड्या फुगतात, अशा नरम आणि अशा छान अशा ह्या फुगणार आहेत. आता हे फुगण्यासाठी भिजण्यासाठी आपण झाकून ठेवूया आणि भिजत ठेवूया. नंतर याची कशी फ्राय भाजी बनवतात ते सोयाबीनची ती तुम्हाला दाखवते सुकी. तर चला मैत्रिणींनो, आता आपण याला भिजत ठेवलं आहे. भिजल्यानंतर तुम्हाला मी भाजी दाखवणार आहे.
खूप फुगतात बरं का मैत्रिणी, हे अशा वाळ्यामुळे बारीक असतात, पण ज्या वेळेस त्या भिजताना असे इतक्या मोठमोठ्या फुगतात. आणि याची भाजी खूप चांगली असते. ज्या वेळेस भाजीला काही नाही त्यावेळेस याची भाजी बनवायची आणि करून करून पाहायची, खाऊन पाहायची. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघत जा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. मी रोज अशा छान छान अशा रेसिप्या घेऊन जाईल. तर चला मैत्रिणींनो, आपण थोड्या वेळाने भाजी बघूया. आबा फुगण्यास सुरुवात झालेली आहे तिची.